घर माझी एवढी इज्जत काढतात, कळत नाही का तुला? हा का मी सुचतो तुला दिसतोय मी?
तुझी काय माझी पण काल आपण काय काय बोललं ऐकलं नाही काय तू?
काय काय बोललं त्या शंभूला?
बघितलं नाही काय?
ए शंभू, तुला जेवा किती वेळा बोलवलं खाली रे?
हा.
किती वेळा बोलवलं तुला?
झोपलो होतो मी.
दात काढ नुगला का तू? किती सिरियस विषय का?
हा नाही, मी पण फोन केलता त्याला, विचार.
हा हसतोच आहे.
तरी म्हणतोय नाही फोन केला. अरे असं होईल का?
झोपलो होतो मी, दुखत होतं मला.
हा मग तू नाही उचलला फोन, मग मी काय करू पिल्या? मी मग नंतर मामीला फोन करून विचारलं भैया बाया.
काय म्हणलं आपा तुला?
मला म्हणतात केक खायला कशी लागा लागा येते.
हा.
हा सगळे आजारी आहेत तरी आहे ना.
अगं असंच म्हणतात, माझी इज्जत काढली या.
हा मग मला तिथं मला अडचण होती, मलाच खायची पंचायत होती, मी इथे येऊन काय करायची होती? माझं पण दुखत होतं, मी पण आजारी होती. मी 4 दिवस आधी व्हिडिओ टाकला होता का?
हे बघा मित्रांनो, ताई दाजी इथं आल्यात. आता ही विषय काय आहे की ताई म्हणती तू भांडणं केली, तुला कोण कोण काय बोललं काय बोललं. आता तो यूट्यूब बघितलं, माझं व्हिडिओ बघितलं, त्यामधनं मी जी बोललो तेच, त्याच्या वैयक्तिक काही सुद्धा नाही, तेवढंच.
आपण तुला पण लय काय काय म्हणलं, मला पण म्हणलं.
मला म्हणलं त्याला जेलमध्ये दिला काय नाही घालायला बघतोच, आणि त्याला काय पांड्याने काय एकट्याने उक्तच घेतलंय काय आम्हाला जेलमाला. आणि सकाळी तर व्हिडिओ मध्ये लय कालवा केलाय.
सकाळचा मी नाही बघितला.
हा सकाळी इथं
सकाळचा आणि माझच मला सही व्हायना सुधरणा.
आप इथं आलत की बॅग घेऊन इथं धिंगाणा
आज मी आल्यावर घेतला व्हिडिओ, बोलली की आपण का असं केलं म्हणलात म्हणून.
धिंगाणा करून गेल्यात. मी घेतलाय व्हिडिओ पण टाकणार नाही मी ती व्हिडिओ, उद्या टाकणार, उद्या परवा. ती मला जरा बोलायचं त्या टायमिंगला, म्हणून तुला सांगायचं काय गोष्टी माझ्या अंगलट घेते त्या. हो ताई, मी कसा जगतोय माझ्या जीवाला माहित आहे. काय प्रसंग येतात ते माझ्या येतात. मी एकटा तोंड देतोय नाही, माझी लेकर बाळ मोठी ना, माझी बायको लय हुशार चला की प्रत्येकाला तोंड देईन माघार लावीन म्हणून. काय असेल ते माझी मला करायला लागतंय ग. म्हणून त्यात मी मी मिळाल्या जमाय की बघा हाताचं कातड जरी असं बोललं ना तुम्ही,
ज्याच्या त्याच्या प्रपंचाचं ज्याचं त्यालाच करावं लागतंय की बाहेरची करणार आहे का मग? अरे तू काय चेष्टा लावली का काय?
हे हाताचं कातड वडा थांब चिमट दाजी माझ्या हाताला चिमटा घ्या, तुम्ही चिमटा घ्या की
हा इथं आता बघते ती काय काय म्हणलं कुशाल मला म्हणतात केक खायला येते लागा लागा करत आणि आता यायला काय झालं?
निघेल काय निघतंय?
मला जाणवत नाही चिमटा घेतलाय, कारण मी एक घरातला
होय.
ए प्रियंका तिथली पकड आण ग.
मनोरुग्ण झालोय. मला असं तुम्ही चिमटा घ्या, शिव्या द्या, लाज काढा, जनाची काढा, मनाची काढा, काही सुद्धा नाही, काहीच होत नाही, मला फरक पडत नाही. कारण ही मेलेल्या सापाटा धोपाट्या, रोजचं मड त्याला कोण रोज रड, असं काम झालेलं आहे. म्हणून मी मनोरुग्ण झालो विचार करून करून, आणि त्यात फक्त घरच्यांचीच कमी होते आणि ती पण पुरी झाली. सोम्या फिटली का हवस तुझी बाबा?
आजे माझे माझे काय करते म्हणते ती तुकाराम महाराजाची ओवी नाही. हा, देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, घेता घेता देणाऱ्याचे एक दिवस मनगटातनच हात उपसून घ्यावे. तो कसा हा तसं झालंय, कळलं का?
मनगटातनच हात उपसून घ्यावे. हॅलो.
म्हणून देण्याचं एक प्रमाण असतंय, घेण्याचं एक प्रमाण असतंय, कुठंतरी लिमिट ठेवलेलं आहे.
हा हा, 5 मिनिटातच तुला फोन करते.
पाक माझी तुम्हाला सांगतो धुळेल.
व्हिडिओ
मग घरच्यांनी मला म्हणावं दाजी तो विश्वास नाही तुझ्या.
काय काय सांगावं आम्ही तरी.
तुमचं आहे का नाही माझ्या?
आहे की.
तुझा?
हाय की. हा, तुला माहिती नाही ना?
अरे तुम्ही लय विचार विचार.
नाही विचारतोय तू, तुला माहिती नाही का विश्वास आहे का नाही ती?
मग तुमचीच उदाहरणं मी तिथं पुढं फेकल्यात आई पुढं.
विचारायची काय गरज आहे? हा, मग विचारायची काय गरज आहे का आम्हाला आहे का नाही ती?
हा लका म्हणलं माझ्या वेळ आली तर दाजीने घराची कागद, आधार कार्ड, पॅन कार्ड, उतार फितार आणून माझ्या पुढं असं फेकलं. अरे तू त्याला का जन्म दिलेली का पोटची, तो माझी इज्जत करा.
अरे तुला सांगितलं ती आईचं बोलणं मनावर घेऊ नको, कारण आईला येऊ कवा इतक्या दिवस तिला भेटलं नाही घालायला, आताशी केलंय तिने.
काय नको तू विशेष तिचं काढू नको माझ्या पुढं, हे डोकं दुखायला. ए पोरे झेंडू मामा, हे इकडे ये दा, हे इकडे ये ना पोता, इकडे इकडे
मग कशाला काढतो? तूच काढतोय विषय.
काय झालं?
तिथला झेंडू बाम घे, माझ्या डोक्याला लाव, डोक्याला लाव झेंडू बाम घे, माझ्या डोक्याला लगेच लावायचं इथं.
ए दुर्गा, फ्रीज लाव.
ह्या युट्यूब फॅमिलीला दिसलं पाहिजे तो मला झेंडू बाम लावलेला. घे लवकर चल.
लगेच डोकं दुखायला लागलं, लगेच राहील काय?
दुखलं तू ना, तो ते नाव काढलं ना, विषय काढला की डोकं माझं दुखतंय.
झेंडूबाम लावला की राहील काय? आई बद्दल नाही काय म्हणायचं,
त्या पांडे आलता इथं मला बोला होता
तात्याबद्दल म्हणा, आपाबद्दल म्हणा, आई बद्दल नाही काय म्हणायचं.
आहे की इकडे बघ, ते पांड्या इथं आलता, मला असाच विषय काढला. म्हणलं एक काम कर, असं बोट जे फिरवतोय मला बोलतोय ना, हीच बोट इथं एवढं आकाल दुखायला लागलं मला, चोर गेला निघून. हा हात करून बोलाय तसाच तसाच म्हणलं हात इकडं आण.
डोळ्यात घालते काय?
हा आणि मला तुम्हाला सांगतो आता बायको पण मला आली, मला म्हणली जाऊ द्या, लय नाराज होऊन बसला, असं डोक्याला हात लावला, तेलाची बाटली घे म्हणलं तिथली, हिथंच लाव म्हणलं, हिथंच दुखतंय. राईट तिने तिथं हात लावला डोक्याला. आणि आता तू जी बोलली ना, एवढी राखाळ एवढं दुखायला लागलंय, उजवा डोळा दुखायला लागलाय फक्त.
अरे दूर
आणि घे ग, घे ते औषध लाव मला.
ती पण गेली का हुडकायला?
एवढं माझं
ती नटापटा करते या.
एवढं माझं घरच्यानं डोकं, माझी इज्जत काढली, आपल्याला किंमत दिली नाही. आपण कशात जमाय काय तुम्हाला सांगतो, माझी मला माहीत नाही, पण बरंच काही शिकून दिलंय मला घरच्यांनी.
अयो.
माझी जाकात दाखवून दिली, माझी लायकीत दाखवून दिली, मी कोण आहे, मी काय आहे,
तुझ्या हातातली फेअर लवली कुठं पडली तिला माहिती नाही.
बोटावर पडले, दिसतच नाही. मला वाटलं खालीच पडले.
कवडीची किंमत नाही.
वडा चिमटा घ्या की मला, चिमटा घ्या
काय
ए
तुम्ही,
घे तूच घे.
पकड अंग तिथली प्रियंका, घेऊ दे याला चिमटा.
तुम्ही चिमटा घ्या मला, तुम्ही चिमटा घ्या,
मी नाही घेत बा, तू घे.
हाताने घेतलेला काय व्हायना
चिमटा घ्या तुम्ही दाजी मला, तुम्ही मला चावा हाताला,
घे घे तू घे तू घे.
कांदा कोणी आणून टाकलं बाहेर आता?
घड्याळ उमटलं का? उमटलं का?
तुम्ही चावा दाजी मला,
नको.
उमटलं का घड्याळ?
ना दात करायचं ठीक आहे.
तुम्ही चावा.
ठीक आहे काय म्हणलं.
तुम्ही वचका खाल्ला तरी मला काहीच होणार नाही, कारण मी संपल्यात जमाय. माझं म्हणजे दिवस तसं फिरल्यात, माझं चक्र फिरलेलं आहे, माझं नशीब फिरलंय, माझं ग्रहमान फिरलंय, मला पितृदोष आहे माझा, कळलं का?
दात दात उमटलं. कोणता पितृ? सर्व पित्रे अमावस्या.
काय तू दात काढत असती, बघितलं का?
अरे काय हसाव का रडावते, मला तर काय कळ नाही. असं टेन्शन येत आहे ना, डोकं दुखतं या.
नाही, आपल्या डोक्यातनं जात नाही. आपल्या डोक्यात काय गोष्टी त्या फिट, त्या काय गोष्टी जाणार नाही त्या, तिथं काय
घालवायच्या असतात तर पुढचं सरळ सगळं सरळ चलत असत. पहिल्या गोष्टी डोक्यात धरून बसलं ना मग ती असं असंच करत चलतं. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी घालवायच्या आणि सरळ चालायचं.
जाणार. पण 5-6 वर्ष लागेल की जात त्याला.
5 वर्ष, 5 वर्ष कशाला
हा, एक 10 वर्ष तरी लागत असते ते.
घालवायला?
ती जात नाही. मग मी काय करू? मी मग घालवायचा प्रयत्न करतो पण ती जात नाही. माझा स्वभाव तसा, माझ्या रक्तातच ती तसले गुण आहेत.
मी दुपारीच
काय शाडू काय केमिकल मिसळलेले आहेत, काय करते हा नाही दाजी?
एक रक्त रक्त बदललं तर जमन का?
नाही, ते जाऊ शकत नाही लवकर, डोक्यातनं जात नाही ना. अशा गोष्टी होत्यात मला बोललेलं, हे केलेलं, कसा जगन, कसा काय दिवस काढन. हा पण
अरे तिकडं तर आत्या ती बोलल्यामुळे तिकडं थांबू सुद्धा वाटलं नाही. इकडं आली मी, तिथं 5 मिनिटं थांबली, चहा पाणी केलं आणि इकडं आली.
हो प्रियंका, इकडे की येडा छबी नाही काय, इथं मी बोलतोय, बाहेर काय करते?
फोनवर बोलते.
लाव की डोक्याला माझ्या शॅम्पू.
काय झालं डोक्यात दुखायला?
आता 8 दिवस मी इथून हलणारच नाही. आई पूजा चांगली बरी होस तर हलणारच नाही. आता आली थोडा वेळ इकडं, ती कोण काय बोलली नाही म्हणून आपलं म्हणलं इकडे येऊन बसावं प्रियंका पशी थोडा वेळ,
हो खायचं का ते जायचं.
माझ्या बायकोच थोबाड निळ काळ झालं होतं, किती डबा दिला मला.
मग जाते तिकडं.
हा
आता आई इथं येऊन राहिली की सगळं केलं तुझं, काय डबा द्यायचा आहे कुणी? आई होती की करायला इथं.
बर, मला किती विचारलं की तुला काय कमी काय ना,
तू पण काय असं बोलतो डोक्यावर पडल्यावर?
काय म्हणली ती तुम्हाला?
सांग की भेटतोय काय काय
काय म्हणली तुम्हाला? काय असं बोलतोय डोक्यावर पडल्यावर?
तू मला म्हणली काय? बघा, मी तुझं गुणगान गातोय, तू मलाच तर मला काय कळ नाही,
अरे आई इथं होती की एक दिवस घरी नाही.
मला उठू दे ग, काय माझं काय कळ नाही. नाही पण काय गोष्टी झालेल्या त्या ध्यानातनं जात नाही.
एकदम खालच्या पातळीपर्यंत मला बोललेली.
अयो, माझ्या ताईसाठी मी खायला
अयो.
द्यायला भाऊला पण द्या बरं का.
हिथं आई घाले तुझा नवरा डोळ्यात पाणी, तू सिरियस काय माझं घ्याय नाही
अहो, रडू नका की. अयो.
बोलली होय.
हसतीच आहे. काढू काय वादळ?
नाही, मी नाही खाल्लं, घेतल्यापासून खाल्लं नाही.
मी सिरियस आहे, मी रुसलोय, रागवलोय.
मग काय आता टेन्शन टेन्शन
अहो, भाऊला द्या की.
आणि हे आई घाले असलं कुठं मुंबई मिटन
टेन्शन
भैयाला द्या.
कुठं काय का असलं काढते म्हणते माझ्या ताईला. आता ही काय लय वय तोंडात ठेवलं की हिरगोळ जात आला.
मुंबई मीटर
अहो, दुपारी आणतो ह्यांनी पोरांना.
तिला
नको मला आवडत.
बघितलं हो का गेलं कुठं,
जिरलं हा, हे करलं
त्यातला एक लपवून ठेवला होता पोरांना देऊन, शिल्लक राहिला होता.
लय अवघड आहे. कुठं गेलं काय माहित, तोंडात टाकलं कुठं गायबच झालं.
भावाला द्या की एक घास तुमच्या भावाला.
खाल्लं की, खाल्लं की त्यांनी धर.
खाल्लं वे?
काय माहित कुठं हो, तोंडात ठेवते आता
अरे देवा, खाल्लेलं कळा आणि ते बोललेलं कळा ना.
ते मनाने इरगळून.
गेलं, गायबच होत. काय करू आता, लय अवघड आहे. जायचं मला चावा की तुम्ही.
काय चालतं? माझं दात पडले तर
मी मन रुग्ण झालो या.
तर
शेवा चावा मला तुम्ही,
मला चल गन पावडर करा.
मी तर दात आहेत चांगलं काय तर
मला चावा तुम्ही दोघात कोणतरी चावा मला,
मी चावले की मी.
नाही चावलं नाही
तुम्ही चावा तर मला चावा.
दुर्गा चावलं.
बघा माझी हाल काय झाल्यात, माझी परिस्थिती काय झाली,
हो, गड्या.
दुर्गा, मग गन पावडर करायचं.
काय सुद्धा होत नाही. अगं तू रक्त काढलं तरी मला काय होणार नाही, असं मला घरच्यांनी शब्दाने मारले, शब्दाने नजरेत मारलंय मला,
रक्त काय काय करू ग आता, रक्त कशाने काढू? चावले, चिमटा घेतलं.
मला शब्दाने
थांबा तिला गन पावडर,
अन्याय माझ्या मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतंय सांगा.
गन पावडर तोंड गन पावडर करू, गन पावडर आपल्याला
या अन्याय समा कधी विसरू शकत नाही. गेले दिवस
किती जरी डोक्यात टेन्शन असलं तरी चेहऱ्यावरती हसा आणतोय आम्ही.
2 बीसीचे हप्ते राहिले, 2 बीसीचे हप्ते राहिलेत, संपले. परत बा कसा जोर देतोय, जेव्हा माइंड फ्रेश असेल तेव्हा मी युट्यूब धमाका करून टाकतो दुरळा नुसतं.
नाही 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 नाही.
मग बघा बरं असू द्या. चला आता दाजीला काय खायचे दाजी,
तोंड नको दायला. धर.
काय नाही बाबा, काय
काय तरी स्प्रे का पडदिसनं उकडाय टाकते.
हं?
मी आलो मटण घेऊन.
आज सोमवार आहे की.
काय उकडायला टाक, काय उकडायला?
बटाटे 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 उकडायला टाकते.
आज सोमवार आहे, सोमवारचा नाही का?
काय झालं इथं सिरियसच घेत नाही माझं काय, मी रडलो तरी.
वाहनाच्या आधी काय उकडायचं?
बरं असू द्या, चला बघू आता काय होणार आहे ते तुम्हाला सांगतो मी.
बटाटे आहेत उकडाय मग.
धिंगाणा आता.
कसला कशाला?
त्याची वरणी. अगं मोबाईल कसा चालायचा?